हात जोडणी वंदन करतो गणराया, गणराया. अरे तन मन धन अर्पण केली रे ही काया. ए, तन मन धन अर्पण केली रे ही काया.
मग महाराज.
हो, हो.
ऐका भावार्थाची कहाणी.
वा वा.
महाराज.
हो.
ऐका भावार्थाची कहाणी.
हा.
किष्किंधा कांडाला धरोनी.
शाबास.
महाराज, अंगद बोलू लागला वानर गणासी.
वा रे वा.
अंगद बोले वानर गणासी.
हा.
हे आपल्याला सर्व करताना आपल्याला प्राण द्यावा लागेल का इथे ऐकोनी.
वा रे वा.
हे करताना आपल्याला प्राण द्यावा लागेल.
हा.
सीता जर नाही सापडली आपल्यास, सीता जर नाही सापडली आपल्यास,
नागनाथाच्या मंदिरात दिवा लाविला, नागनाथाच्या मंदिरात दिवा लाविला.
मग महाराज, सीता नाही जर सापडली आपल्यास, आपला जाईन घोर अपमान होऊन.
हो, हो. वा रे वा.
आज त्यावर जामवंत बोलू लागला, घ्या ऐकुनी.
वा रे वा.
महाराज, हनुमंत हा विख्यात वीर आहे, घ्या इथे ऐकोनी.
शाबास.
हा, तो महापराक्रमी आहे, तो महापराक्रमी वानर आहे, घ्या इथे ऐकुनी.
वा रे वा.
महाराज, त्याचा पिता वायू आहे.
हो.
त्याचा पिता वायू आहे, घ्या इथे ऐकुनी.
वा रे वा.
आता असेच बसून राहा.
हो, हो.
राहा, राहा, राहा.
वा रे.
तुम्ही असेच बसून राहा.
वा रे वा.
तुम्ही असेच बसून राहा.
महाराज, तो असा ब्रह्मचारी आहे.
हो, हो. वा रे वा.
त्याची माता त्याला लग्न अवस्थेत पाहू शकलेली नाही.
शाबास.
ब्रह्मचर्य त्याला गर्भवतातच प्राप्त झालेले आहे.
वा रे वा.
हनुमंताला ब्रह्मचर्य हे गर्भवतातच प्राप्त झालेले आहे.
वा रे वा.
एवढे जामवंताचे बोलणे ऐकून, हा, हनुमंताला गेला आनंद येऊन.
वा रे वा.
महाराज, काय केलं हनुमंताना?
वा रे वा.
आपली शेपूट टाकली आपटून.
माझं नाटक.
वा.
माझा
मग महाराज, हनुमंत उत्साहानं उडाला आणि बोलू लागला वानरगणासी, तुम्ही शंका करू नका, मी रावणाला धडा दाखवितो.
वा. वा, वा.
वानरगणाला मी माझा पराक्रम दाखवितो.
शाबास.
सीताला आणतो रामापाशी.
हो, हो.
सीताला आणतो रामापाशी, रामाला करतो सुखी, घ्या ऐकोनी.
वा, वा.
पण महाराज, हा, माझा एक योग्य विचार घ्या ऐकुनी.
वा रे वा.
माझा एक योग्य विचार घ्या ऐकुनी, ज्यामुळे रघुवीर जातीने सुखी होऊनी.
वा रे वा.
महाराज, आज्ञा नसताना जर मी सीता आणली, हा, आज्ञा नसताना जर मी सीता आणली तर श्रीरामाला येईल राग, घ्या ऐकुनी.
वा रे वा.
मी तसं करणार नाही. हा. लंकापती राजा रावणाला देईन मी त्रास, घ्या ऐकुनी.
महाराज.
हो.
हनुमंत बोलू लागला.
वा रे वा.
मी लंकेमध्ये जाऊन
वा.
सर्व राक्षसगणाचे कंदन करून,
शाबास.
रावण कुंभकर्ण मारून,
वा रे वा.
श्रीरामाची आज्ञा नसता मी सीतेला यज्ञ घेऊन छाती ठोकून सांगू लागला वानर गणाला, पुराण टाकतो रामायणाला ज्ञान ऐकून.
वा रे वा.
महाराज.
हो.
पण पुढं महाराज, पाणीवर प्रश्न आहे तुम्हाला. हा, सुनीत नाही तुम्हाला महाराज.
हा.
हनुमंत जाईन पर्वतावरी.
वा रे वा.
उड्डाण मारण्यासाठी हनुमंत जाईन पर्वतावरी.
हा.
महाराज.
हो.
त्या पर्वताखाली
हा.
कोण कोणत्या जातीचे सर्प होते मामा? ह्यो पक्या गुरुचा चेला.
वा रे वा.
आणि राम मामा.
हो हो.
पक्या गुरुच्या चेल्याचा प्रश्न तुम्हाला देतो ना टाकून.
वा रे वा.
त्या पर्वताखाली कोण कोणत्या जातीचे सर्प जाते ना चेंगरून.
हा. वा रे वा.
त्या सर्पाच्या जातीचे नाव द्या ना मला हो तुम्ही सांगून.
वा रे वा.
बारीला बारी.